माझ्या पायतळी ठेवलेली आहे.
चलो बुलावा आया रे, माता ने बुलाया.
उचल बा ही पेटी आणि घरी घेऊन जा. तुझी नादारी ही दूर कर.
ऊंचे पर्वत में रानी माँ ने दरबार बुलाया है. चलो बुलावा आया रे, माता ने बुलावा रे. जय माता दी. चलो बुलावा आया रे, माता ने बुलावा रे.
साक्षात देवी प्रगट झाली आणि म्हणाली आकाशवाणी होऊन की अलीबाबा 40 चोर लोकांनी चोरी केलेलं द्रव्य मंदिरात पडलेलं आहे. सोन्याचा मोहरा भरलेली पेटी.
चलो बुलावा आया रे, माता ने बुलावा. जय माता की कह के जाओ आने वाले वालों को, चलो बुलावा आया रे, माता ने बुलाया.
देवी माता, आता तुमचं रूप गुप्त करा. मी ती पेटी उचलतो आणि घरी घेऊन जातो आणि मी श्रीमंत होतो. तेव्हा देवी माता आता वाघावर बसून जा, ते वाघ स्वारी. सोन्याचा मोहरा भरलेली पेटी अलीबाबा 40 चोर लोकांनी चोरी केलेली आहे. ती चोरी त्यांच्या नशिबात नाही.